नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तुझा खोटारडेपणा बस कर. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी तू कितीही नाटकं कर, तुला काय वाटलं या सारंगला हाताशी धरशील आणि माझ्यावरती वार करशील? तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या कधीतरी सुधारा. ऐश्वर्या तुम्ही असं का वागताय? ऐश्वर्या खरंच तुमचं हे वागणंच मला पटत नाही. खरं सांगायचं तर ऐश्वर्या जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. मुळात मला तुमच्या वागण्याचा खूप कंटाळा आलाय. ऐश्वर्या कधीतरी स्वतःला सुधारा, कधीतरी. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी तू एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी आई माझ्या ताब्यात आहे. जोपर्यंत तुझी आई माझ्या ताब्यात आहे तोपर्यंत तू माझ्याबद्दल काहीच करू शकत नाहीस. तेव्हा सारंग हसायला लागतो आणि सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या तुम्ही काय वेडे आहात का? जर का जानकी वहिनी तुमच्यासमोर उभी आहे आणि जानकी वहिनी सरळ सरळ माझ्या बाजूने बोलते आणि मी तुमच्या विरोधात बोलतोय तर तुम्हाला काय वाटलं तुमची आई तुमच्या ताब्यात आहे? ऐश्वर्या असं होऊच शकत नाही. तुमची आई तुमच्या ताब्यात नाही ऐश्वर्या, जरा विचार करा. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, म्हणजे म्हणजे सारंग तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या मुळात तुमची आई तुमच्या ताब्यात नाहीच आहे. खरं सांगायचं तर ऐश्वर्या जानकी वहिनीची आई माझ्या ताब्यात आहे. ऐश्वर्या खूप नाटकं केलीत तुम्ही, खूप काही घडवून आणलं, पण शेवटी एकदा ना एकदा तरी तुमच्या पापाचा घडा भरणारच होता आणि शेवटी तो घडा भरलाच. बघितलं ऐश्वर्या, स्वतःहूनच स्वतःचा घात करून घेतलात. आजपर्यंत ज्या सारंगला तुम्ही हाताशी धरून तुमचे खेळ रंगवत होतात, ज्या सारंगच्या तुम्ही पाठीमागे खंजीर खुपसत होतात, त्याच सारंगने तुमच्या पाठीत कसा खंजीर खुपसला हे तुम्हालाच कळलं नाही ऐश्वर्या. ऐश्वर्या स्वतःला सावरा, नाहीतर एक दिवस तोंड घशी आपटाल आणि त्यावेळेला मात्र तुम्हाला सावरायला कोणी नसेल. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही कितीही काही केलं तरी जानकीची आई माझ्या जवळच आहे. तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनीची आई आमच्या जवळ आहे आणि तिला आम्ही ऑलरेडी पोलिसांसमोर हजर केलंय.
त्यामुळे ऐश्वर्या तुमच्या पापाचा घडा भरलाय, आता तुमच्या हातात बेड्या पडणार म्हणजे पडणारच. तेव्हा लगेच ऐश्वर्या हसते आणि म्हणते, या ऐश्वर्याच्या हातात बेड्या कधीच पडू शकत नाही. सारंग तुम्ही चुकताय, तुम्ही माझ्या पाठीत खंजीर खुपसताय. सारंग तुम्हाला का कळत नाहीये? अहो ही सर्वजण तुम्हाला मूर्ख बनवतायत, मूर्ख. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ही सगळेजण मला मूर्ख नाही बनवत, तर तुम्ही मला मूर्ख बनवताय ऐश्वर्या. तुम्ही माझा विश्वासघात केलाय ऐश्वर्या आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, बस झालं सारंग, अहो स्वतःला सावरा, कारण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला सुमित्रा बोलते, ऐश्वर्या मला सुद्धा हे सर्व माहिती होतं, जानकीला जानकीची आई मिळाली हे सत्य मला जरी सारंगकडून कळालं असलं तरी सुद्धा तुझ्या पापाचा घडा भरलाय आणि तुला काय शिक्षा द्यायची याचा विचार मात्र आम्ही करत होतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. तेवढ्यात तिथे जानकी आणि सारंग ऐश्वर्याच्या समोर जानकीच्या आईला घेऊन येतात. जेव्हा ऐश्वर्याच्या समोर जानकीची आई येते तेव्हा मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ऐश्वर्या लताबाईंवरती धावत जाणार तेवढ्यात जानकीमध्ये पडते आणि जानकी ऐश्वर्याला जोरात ढकलून देते आणि म्हणते, ऐश्वर्या लायकीत राहायचं. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या काय अवस्था केली तुम्ही तुमची, ऐश्वर्या बघा स्वतःकडे, तुम्ही काय करून बसलात. ऐश्वर्या तुम्हाला कळतंय का? ऐश्वर्या तुमचं हे वागणं योग्य नाही. मला खरंच तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतो, त्रास. ऐश्वर्या स्वतःच्या वागण्याचा विचार करा, कधीतरी स्वतःला सुधारा ऐश्वर्या, नाहीतर एक दिवस तुम्ही तुमचाच विश्वासघात कराल. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी तू माझा विश्वासघात केलायस पण याची शिक्षा काय मिळेल ना ते तुला माहिती नाही. जानकी मी तुला याची शिक्षा देणार आणि तीही चांगलीच. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, आता फक्त आणि फक्त मला स्वतःचा विचार करायचा आहे, बाकी कोणाचाही नाही. तेव्हा मात्र जानकीला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, जानकी तुला काय वाटलं, तू तुझ्या आईला सोडवलंस म्हणजे सगळं काही तुझ्या बाजूने? जानकी ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावाने आहे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी जाऊ देत, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं, एवढे सगळे आपण तिच्यावरती वार केले तरी सुद्धा तिला समजत नसेल तर आपण काय करायचं, आपल्याकडे पर्यायच नाही. आता एकच गोष्ट जानकी, लवकरात लवकर या ऐश्वर्याला धडा शिकवलाच पाहिजे आणि त्यासाठी काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. ऐश्वर्यासारख्या मूर्ख बाईला धडा शिकवण्यासाठी मी कोणत्याही थराला जाईल, पण मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करा, बाकी कोणाचाही नाही. आता तर सगळं समाप्त झालंय. तेव्हा मात्र जानकीला खूप राग आलेला असतो. जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या दिवस भरले तुझे. माझ्या आईला तर मी शोधून काढलंच आहे, पण आता कोर्टात तुझी अशी काही वाट लावेन की तू स्वतः कधीच मला तोंड दाखवू शकणार नाहीस. ऐश्वर्या तुझे दिवस संपले. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी उगाच शहाणपणा करू नकोस. तुला काय करायचंय ते कर जानकी, पण तुझी वाट लावायला मी येणारच. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकीला खूप राग आलेला असतो. जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या एक गोष्ट आता लक्षात ठेवायची, ती ही शेवटची. आता लवकरात लवकर खडी फोडायला जायचं आहे, त्याची तयारी कर, कारण आता तुझे दिवस भरले ऐश्वर्या. शेवटी आता तुला या सगळ्या गोष्टींचा विचार करावाच लागेल. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, नाही सोडणार एकेकाला, एकेकाची वाट लावणार मी. आता तुम्ही बघा मी काय काय करते ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या सारंगला आणि जानकीला खरोखर त्रास द्यायला पुन्हा एकदा येईल का, की सारंग आणि जानकी ऐश्वर्याला पुरेपूर पडतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.